नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सकाळ सकाळी गोठ्यामध्ये येण्याचं कारण म्हणजे काय, हंबरत होती. मग बघायला आलं तर का आपल्या छोटे वासरांना म्हटलं पहिल्यांदा बघू. मग काय छोट्या वासरांना एका एकाला हाय हॅलो करत निघालो आपला काळूशेट. काळूशेट काय एकदम निवांत चारा खात होता. मग काय तर त्यानंतर निघालो थेट आपल्या बिझनेसकडे जायचं. मग काय आपले कबूतर पण एकदम निवांत बसले होते. त्यानंतर आपले लागलो बिझनेसला, त्याला हाय हॅलो केलं, निघालो आपल्या बिझनेसला. मग काय ट्रॅक्टरमध्ये कॅरेट एक एक सर्व करून बंडल भरून घेतले, थेट निघालो आपल्या आजच्या होता तांबट्याचा बिझनेस, म्हणजे तांबट्या खोड्याच्या. मग काय बादली घेतली, थेट निघालो आपल्या योगी पस्तीसच्या प्लॉटमध्ये, कारण की आज आपला खोडायचा होता तांबटे, त्याच्यामुळे खुडायला लगेच सुरुवात केली. बघू शकता क्वालिटी चांगलीच आहे, तरी खुडे लय झाले तरी पण क्वालिटी होती. नितीन शेट लगेच जाळ्या व्हायला होता पाठीमागे, म्हटलं चला घेऊ खुडून. मग रितेश रावण आम्ही एकदम ओकेमध्ये चालू होतं खुड्याचं काम. म्हटलं चला पाहता पाहता पहिली आणि दुसरी आत पडून गेली. म्हटलं चला जाताना जाळीच घेऊन जाऊ. मग काय लगेच जाळ्या घ्यायला खुडलेल्या सर्व जाळ्या वाहून झाल्यानंतर आम्ही एक तासाचा जेवणाचा ब्रेक झाल्यानंतर थेट आलो आपल्या पुढच्या गल्ल्याकडे. मग काय काका दोन्ही पण काका आले खुडायला, बाकी मंडळी पण खुडत होती. म्हटलं चला माझ्या गल्लीवर येऊन बसलो, खुडावं तर लागतील. बाकी मंडळी खुडलेल्या तांबट्या निसायचं काम चालू होतं. म्हटलं बरं टेन्शन नाही. पाहता पाहता ही कुंडी आमची फायनल झाली. लगेच रितेश शेट आणि मी जाळ्या घेतल्या, थेट निघालो. दुसरा प्लॉट पण आपला खुडायचा होता. मग काय कॅरेट सर्व आणून ठेवले ट्रॅक्टरमध्ये, लगेच ट्रॅक्टरला सेल मारला एकदम ओकेमध्ये, थेट निघालो. जाळ्या वगैरे तर मस्त भरून घेतल्या. बघू बंडल तर मागे रिकामे ठेवले होते, बघता बघता बंडल पडूनच गेले, काय वाटोळं झालं. मग काय सर्व जाळ्या इकडे उतरवून दिल्या. परत दहा बारा बंडल ट्रॅक्टरमध्ये भरले, थेट निघालो ट्रॅक्टरला सेल मारून डायरेक्ट आलो आपल्या मागच्या प्लॉटमध्ये. तिथं आता आपला शेवटचा खुडा होता, त्याच्यामुळे मग काय काय दहा बारा जाळ्या निघल्या तेवढ्या खुडायच्या होत्या. मग त्यानंतर थेट आलो आपल्या पहिल्या प्लॉटमध्ये, तिथे पण आपल्या काही वीस तीस जाळ्या निघतील असा अंदाज होता. तो पण आपला शेवटचा खुडा होता. म्हटलं चला खुडून टाकू, एकदा फायनल करून टाकू. मग काय आलो म्हटलं चिक्कूचं झाड म्हटलं चिक्कू भेटतील आपण. मग काय आलो चिक्कूच्या खाली, भेटले आपल्याला एक दोन चिक्कू मस्तपैकी. मग चिक्कूवर ताव मारला. मग खालच्या मेरावर येसपर्यंत मग काय रताळाच्या वेल होत्या आपल्या बांधाला, मंडळी लगेच खणून काढले. रितेश काय लगेच मेराच्या पपईच्या झाडावरती गेला, बघितल्या पिपाया पपया दोन तीन पिकलेल्या होत्या. मग काय रितेशने एकदम खुडून दिल्या. आम्ही काय सर्व मंडळी मस्तपैकी कापल्या आणि मस्त सर्व मंडळीने एकदम मस्तपैकी ताव मारला. म्हणजे पाच मिनिटाचा ब्रेक पण घेतला आणि पपईवर मस्तपैकी ताव मारला, कसं एकदम ओकेमध्ये. त्यानंतर काय लगेच लागलो आपल्या बिझनेसला, कारण की बिझनेसला लवकर उरकतो. मग काय आपल्या गल्लीवरती लागलो, त्यात आपल्या शेजारच्या प्लॉटमध्ये दुसऱ्यांच्या एस एस चालू होतं. बघू शकता तिकडे एस एस एकदम जोरात चालू होतं. काय यावर्षी बागाचे लय हाल झाले, पण मग काय तरी लोकांनी म्हणजे शेतकऱ्यांनी काही प्रयत्न सोडलेच नाही. बघू शकता एस एस चालू होतं. म्हटलं चला आपलं कामही फायनल होत आलं. मग काय आमची बाकी मंडळी सर्व घराकडे निघाली. म्हटलं चला मला पण लवकर निघावं लागेल. मग काय मी पण कॅरेट घेऊन थेट निघालो घराकडे, कारण की थांबट्या निसायच्या होत्या. चला व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि आपल्या नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.